तर मंडळी, आपल्याला खूप सोप्या आणि साध्या पद्धतीचं उडदा डाळीची आमटी किंवा घुटं असं खूप सिंपल पद्धतीनं बनवणं आहे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे आणि लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर उडदा डाळचं आमटी बनवण्यासाठी एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे सालसह आणि अर्धे वाटीचे पण कमी हरभरा डाळ घेतली आहेत. हवं असल्यास तुम्ही मसूरची डाळ, तूरची डाळ, उडीद डाळ, मूग डाळ हे सर्व डाळी मिक्स करून पण इथं आमटी बनवू शकतात. पण मी इथं गावाकडच्या सेम गावाकडच्या पद्धतीने इथं बनवणार आहे. फक्त उडदाची डाळ आणि हरभरा डाळ घेतलेली आहेत. एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहेत. भाजीला कवा काही नसेल घरामध्ये तेव्हा ही आमटी बनवून खाऊ शकतात. गावाकडे बऱ्याच वेळा अशी भाजी बनवल्या जाते किंवा आमटी बनवल्या जाते. इथं सहसा केल्या जात नाही, पण आवर्जून म्हटलं ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करावं. हे आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहेत. कुकरमध्ये 1 ते 2 ग्लास मी पाणी घालून घेतलं आहेत आणि डाळ त्यातली घालून घेतलीत. 10 ते 12 हिरवी मिरची कट करून घेतली आहेत, म्हणजे एका मिरचीत 2 भाग असे त्यातच शिजवून घ्यायचे आपल्याला. म्हणजे डाळ आणि मिरची हे एकत्र शिजल्या जाते. त्यात थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक शिट्टी किंवा 2 शिट्टी होऊ द्यायची. 2 शिट्टी होऊ द्यायचे, खूप जास्त गाळ पण नको आपल्याला, खूप जास्त असं थाळी पण नको. फक्त आपल्याला 1 किंवा 2 शिट्टीच कुकर होईपर्यंत गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण अद्रक लसूण ठेचून घेऊयात. इथं आपण कांदा खोबऱ्याची पेस्ट किंवा त्याचं वाटण वगैरे काही घालणार, खूप सोप्या आणि साध्या पद्धतीची आमटी बनवणार आहेत. त्यामुळे भरपूर सारा लसूण आणि अद्रकचा तुकडा घेतला आहे. खलबत्त्यामध्ये आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही आपल्याला करायचं नाही, थोडं जाडसरच अद्रक लसणाची ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपलं कुकर 1 ते 2 शिट्टी पण इथं झाली असेल. तोपर्यंत आपण कुकर बघून घेऊयात. मस्त आपला 2 शिट्ट्या झाल्या तिथं कुकरच्या. बघू शकता मस्तपैकी आपली डाळ इथं शिजली आहेत. जास्त गाळही झाली नाही आणि जास्त थडीही राहिली नाही. आता ही डाळ जी आहे ते आपल्याला रईनं लोणवायची वगैरे काहीच गरज नाही. फक्त आपल्याला चमच्याच्याच मदतीने थोडं एकजीव म्हणजे घोटून घ्यायचं आहे त्याला, की जेणेकरून त्या आपल्या रस्स्याला दाटसरपणा येईल. जास्त कुठलाही त्याला मसाला वगैरे घालायची गरज नाही. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीची आमटी खूप छान लागते. एकदा अशा पद्धतीनं बनवून बघा, खूप सोपी आहे आणि चवही खूप चांगली लागते. हे बघा, तर इथं मी डाळ चमच्याच्याच मदतीने थोडी घोटून घेतली आहेत, म्हणजे रईन वगैरे करायची गरज नाही. फोडणी करून घ्यात. तर फोडणीसाठी कढई घेतली आहेत, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, लागेल तेवढं तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यातच आपण जिरा मोहरी घालून घेऊयात. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि जो आपण अद्रक लसणाचा ठेचा तयार केला होता, म्हणजे कूट तयार केला होता अद्रक लसणाची पेस्ट खलबत्त्यामध्ये, ते आपल्याला घालून घ्यायची आणि परतून घ्यायची. त्यात कांदा किंवा खोबरं काहीही घालायची गरज नाही. खूप सिंपल आणि साध्या पद्धतीची आमटी आहे, अशी खायला खूप टेस्टी लागते. त्यात पाव चमचा इथं हळद घालून घ्यायची आहे आणि जो आपली डाळ शिजलेली होती ते आपल्याला गरमच आहे, त्यामुळे गरम पाणी वरतून घालायची गरज नाही. ते गरमच डाळ शिजलेले आहेत, ते आपल्याला 1 चमचाभर इथं घालून घ्यायची आहेत. त्यात आपल्याला घालणार इथं 1 चमचा मी धना पावडर घेतलेली आहेत. पूर्ण ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर शिजवलेली डाळ 1 चमचा आपल्याला त्यात घालून घ्यायची आहे.
गरमच डाळ आहे त्यामुळे वेगळं गरम पाणी घालायची काही गरज नाही. पुन्हा हे मिश्रण आपल्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे मसाल्यात आपण, म्हणजे मसाला फक्त धणा पावडर घेतलेली आपण आणि अद्रक लसणाची पेस्ट. 1 चमचा मी तर काश्मीरी लाल मिरची पावडर थोडी भरड करून घेतली त्याची, ते 1 चमचाभर घालून घेतली आहेत. आणि रंग खूप छान येतो म्हणून मी तर 1 चमचा घालून घेतली आहेत. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा हिरवी मिरचीतलंही तुम्ही ते बनवू शकता आमटी. हे मस्त मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर वरतून आपली शिजवलेली जी डाळ आहे उडीद आणि हरभरा डाळ ते आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि किती रस्सा पाहिजे तुम्हाला, किती पातळ हवा त्यांना आकडून तुम्ही पाणी त्यात घालून घ्यायचं आहे. आत्ता जरी पातळ वाटत असली पण पूर्ण शिजल्यानंतर भाजी ही घट्टसच होते उडदाच्या डाळमुळे. त्यात वेगळं काही मसाले वगैरे घालायची गरज नाही. अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक उकड चांगली येऊ द्यायची आहे. बघितलं ना, खूप सिंपल आहे, काहीच वेळ लागला नाही. अगदी सोपे आणि साध्या पद्धतीचं गावरान पद्धतीचं असं हे उडदा डाळीची आमटी आहे. तुम्ही घुटे म्हणू शकता याला, आमटी म्हणू शकतात किंवा भाजी म्हणू शकतात. चांगले उकळते, जेवढी आपल्या भाजीला गदक येईल म्हणजे शिजल्या जाईल तेवढ्या रशाची चव त्यावर अवलंबून असते. म्हणून जास्त आपल्याला भाजी चांगल्या 5 ते 10 मिनटं चांगली गदक येऊ द्यायची म्हणजे शिजवून घ्यायची. त्यावर हिरवी हिरवीगार मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहेत आणि मस्त 3 ते 4 मिनटं चांगलं उकडू द्यायची आहेत. जेवढी आपली भाजी शिजेल म्हणजे आमटी शिजेल तेवढी आपली भाजीची चव दुप्पट वाढेल. म्हणून आपल्याला मग 5-6 मिनटं चांगली भाजीला गदकू द्यायचे. मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि चांगली उकळ येऊ द्यायची, म्हणजे घट्टसपणा येतो त्याला चांगला आणि चवही चांगली लागते. तर आवर्जून गावाकडे ही आमटी जर बनवली तर आवर्जून त्यासोबत भाकरी बनवल्या जाते. तुम्ही काहीही खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी. तर आमच्या इथं ज्वारीची भाकरी ही आवर्जून बनवल्या जाते. तर इथं मी ज्वारीचीच भाकरी बनवून घेणार आहेत. भाजी पण चांगली गदक येते तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊयात. कारण या भाजीसोबत भाकरीच एक नंबर लागते. हवं असल्यास तुम्ही चपातीही खाऊ शकतात तुमच्या आवडीनुसार, पण भाकरी खायला चांगली लागते. ते आपण भाकरी तयार गरम करून ठेवला आहेत, त्यावर भाकरी थापून घ्यायची, पाणी लावून घ्यायचं आहे, नंतर त्यावर पलटी मारून घ्यायची. जशी नॉर्मल भाकरी अशी भाकरी ही प्रत्येकानं येते, त्यात वेगळं काहीच नाही. पलटी मारून घेऊयात. तर दोघी साईडनं भाकरी आपली मस्त झाली आहे ते. आणि तोपर्यंत आपली इथं आमटी पण गदक चांगला आला आहे आमटीला. आपली भाजी पण इथं तयार आहे, उडदा डाळीची आमटी किंवा घुटं म्हणा किंवा भाजी म्हणा काही म्हणा, आणि त्यासोबत भाकरी. तर बघू शकता आपलं मस्त झणझणीत अशी उडदा डाळीची आमटी इथं तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.